आज आपण लाडू बनवणार आहे, त्यासाठी मी सपाट वाटी तीळ घेतले. हे तीळ चांगले भाजून घेते. प्रकारे तीळ मी चांगले भाजून घेतले. तेवढ्याच वाटीने मी शेंगदाणेसुद्धा घेतले, ते सुद्धा भाजून घेते. मी शेंगदाणेसुद्धा भाजून घेतले, ते काढून घेते. आता मी गॅस बंद केला आहे. त्यावर पॅन आहे गरम, त्याच्यात काजूची पावडर पण भाजून घेते. आता ही काजूची पावडर मी अर्धा वाटी भाजून घेतली, ती तिळाच्या याच्यामध्ये टाकते आणि शेंगदाणे मिक्सरला बारीक करून घेते. प्रकारे मी शेंगदाण्याचा बारीक प्लस मोडवर असा बारीक चुरा करून घेतला आहे आणि ह्याच वाटीने एक वाटी गूळसुद्धा मी कढईमध्ये टाकते. गूळ चांगला विरघळून झाला आहे. त्याच्यामध्ये हे मिक्स केलेले मिश्रण टाकते. आता याच्यात एक चमचा विलायची पूड टाकते. मिश्रण तयार झाले, याचे मी लाडू वळून घेते. हे बघा, असे असे लाडू वळून घ्यायचे. अशा प्रकारे मी लाडू करून घेतले. तर आवडले असेल रेसिपी तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.